तुम्ही म्हणाल ही असं उलटं का वाढतीये? कळेल पुढे कळेल. तुम्ही फक्त हा फ्राईड राईस बघा, दिसतोय ना अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा. पण घरी करताना मात्र भाताचा लगदा होतो, ते मंचुरियन बॉल्स घट्ट होतात किंवा अजून काही. पण आज आपण सगळ्यांच्या आवडीच्या चायनीजमधला व्हेज फ्राईड राईस आणि मंचुरियन ग्रेव्ही करतोय, कुठल्याही टेस्टिंग पावडर किंवा अजिनोमोटोशिवाय, पण चव मात्र अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच. चायनीज करतानाचे सगळे सिक्रेट्स अगदी स्टेप बाय स्टेप शेअर केलेत, त्यामुळे तुम्ही पण घरच्या घरी ही चायनीज थाळी अगदी सहज करू शकाल. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे सोपी, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण व्हेज मंचुरियन ग्रेव्ही आणि त्याच्यासोबत स्मोकी फ्राईड राईस कसा करायचा ते बघतोय. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचं कॉम्बिनेशन असा मस्त फ्राईड राईस जसं स्मोकी फ्लेवर येतो आणि त्याच्यासोबत व्हेज मंचुरियन ग्रेव्ही करणार आहोत. तर इथं मी तुम्हाला चायनीज पदार्थ करत असताना ते अगदी परफेक्ट व्हावेत म्हणून अगदी सगळे सिक्रेट्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ते बॉल्स असे छान कुरकुरीत व्हावेत पण तरीही दाटल्यासारखे होऊ नयेत म्हणून एक एक्स्ट्रा जिन्नस आपण वापरतोय, एक्स्ट्रा स्टेप्स करतोय. त्यामुळे तुम्हीसुद्धा अगदी हॉटेलच्या चवीचं जे जे काही चायनीज पदार्थ असतात ते घरच्या घरी करू शकता. अगदी स्टेप बाय स्टेप तिन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे कुठलाही गोंधळ न उडता पहिल्यांदा जरी रेसिपी करत असाल तरीसुद्धा चुकणार नाही याची शंभर टक्के खात्री. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण व्हेज मंचुरियन बॉल्स कसे करायचे ते बघू. तर इथं मी घेतलाय दोन कप बारीक किसलेला कोबी. इथं मी कोबी बारीक किसणीने किसून घेतलाय. एक कप बारीक किसलेलं गाजर, अर्धा कप बारीक किसलेला फ्लॉवर आणि पाव कप एकदम बारीक चिरलेला फरसबी आणि त्याच्यासोबत आपल्याला पाव कप बारीक चिरलेला पातीचा कांदा लागणार आहे, म्हणजे पा पातीच्या कांद्याचा पांढरा भाग घ्यायचा आहे. त्याचसोबत आपल्याला लागेल एक छोटा चमचा कुटलेली हिरवी मिरची, एक tablespoon red chilli sauce, एक टेबलस्पून सोया सॉस, दोन ते तीन चिमूट बेकिंग पावडर लागणार आहे, अर्धा कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. आता इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या काढायच्यात. पातीचा कांदा घेतला, आता यामध्ये कोबी, गाजर, फ्लॉवर आणि फरसबी काढायचा. सगळ्या भाज्या किंवा फ्लॉवर आणि गाजर, कोबी किसताना बारीक किसणी वापरायची किंवा तुम्ही चॉपरमधून एकदम बारीक चॉप करून घेतला ना सगळ्या भाज्या तरी चालतील. सगळ्या भाज्या घेतल्या, आता यामध्ये घालायचा आहे soya sauce, red chilli sauce. इथं सॉसचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची, अगदी दोन चिमूट बेकिंग पावडर घालायची. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर सगळं मिक्स करून घेतल्यानंतर शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालताना जरा बेताने घालायचं, कारण सोया सॉस किंवा रेड चिली सॉस या दोन्हींमध्ये मीठ असतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. तर इथं मी एक अंदाजे प्रमाण दिलेलं आहे, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप मैदा. तुम्हाला वाटलं की खूप जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर होतोय तर अंदाज घेत घेत घाला, किंवा खूप कमी वाटलं तर थोडंसं वाढवू पण शकता. आता याला मिक्स करत असताना खूप जास्त दाबायचं नाही, नाहीतर मग कोबीचं पाणी असं बाहेर येतं आणि याला बाइंडिंग नीट येणार नाही. त्यामुळे याला हलक्या हाताने फक्त असं करत करत मिक्स करायचं आहे. तर हे बघा, आता याला मी मिक्स करून घेतलं आहे. मिक्स केलं आहे म्हणजे खूप जास्त दाबलं नाही, फक्त असं हलक्या हाताने मिसळत गेले, कंबाईन होईल एवढंच. आता आपल्याला याचे बॉल्स करायचे आहेत. तर बॉल्स करताना असं लाडू दाबतो तसं खूप जास्त दाबायचं नाही, फक्त असा हलक्या हाताने आकार द्यायचा. हे बघा, मी तर काहीच प्रेस करत नाही, फक्त याला असा आकार देऊन घेते. तर आपला हा आकार आलेला आहे. तुम्ही जर खूप जास्त दाबून हे बॉल्स तयार केले तर मात्र ते नीट तळले जात नाही, आतमधनं कच्चे राहतात आणि दाटल्यासारखे होतात. तर अशाच प्रकारे आपण सगळे बॉल करून घेऊ. मी अजून एकदा करून दाखवते. अगदी थोडंसं मिश्रण घेतलं आणि याला बघा फक्त मी आकार देऊन घेते या प्रकारे. तर अशाच प्रकारे आपण उरलेले सगळे बॉल्स करून घेऊ. तर इथं आपले हे सगळे बॉल्स तयार झालेत. अगदी पटापट दोन मिनिटात झाले, कारण मी खूप जास्त दाबत बसले नाही. तर हे बॉल्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अजून परफेक्ट टेक्स्चरवर हे बॉल्स हवे असतील तर याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, खाली फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये नाही, अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि मग तळायला घ्या. मी आता याला लगेच तळायला घेणार आहे. तर आता हे बॉल्स तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपल्याला तेल मध्यम गरम करायचं आहे. खूप असं कमी गरम केलं ना ते बॉल सगळे त्याच्यात विरघळून जातील. तर हे बघा, तेल आपलं कसं तापलं ओळखूयात. तर याच्यामध्ये हा गोळा टाकला की पटकन वर येतोय, याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आपण भजीला कसं तापून घेतो ना तेल, तसंच तापवायचं. त्याच्यापेक्षा किंचित जास्त तापवलं तरी चालेल. आता गॅस आपल्याला एकदम कमी नाही करायचा, तर गॅस मध्यम ठेवायचा आणि हे बॉल्स आपण तळून घेऊ. तुम्ही जर गॅस एकदम कमी केला ना तर मग ते तेल पटकन गार होतं आणि बॉल्स असे एकमेकांना चिकटून मऊ पडतात. तर बॉल्सला लगेच धक्का लावायचा नाही. आता गॅस आपण असाच मध्यम ठेवूयात आणि याला आकार येईपर्यंत असंच ठेवून देऊ, अजिबात धक्का लावायचा नाही. तर अगदी एक मिनिटभराने बघा याच्यावरचा ताव थोडा कमी झालेला आहे आणि या सगळ्या बॉल्सनी आकार धरलेला आहे. आता याला आपण उलटून घ्यायचं आहे.
आता याला असं गोल गोल फिरवत मंद आचेवर हलका असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. तर आपल्याला हे भजीसारखं वाटतं, पण हे तळायला जास्त वेळ घेतं, कारण यामध्ये आपण मैदा वापरलाय, कॉर्नफ्लोअर वापरलाय, ज्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं आपल्याला हे बॉल्स तळताना आता मात्र गॅस कुठेच वाढवायचा नाही, कमी करायचा आणि कमी आचेवरच गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. म्हणजे ते आतही तळले जातील, आतून थोडेसे सॉफ्ट आणि वरून छान कुरकुरीत होतील. तर याला आता तांबूस रंग येईपर्यंत असं गोल गोल फिरवत तळून घेऊ. तर एकूण तीन ते चार मिनिटं तळल्यानंतर हे बघा आपले बॉल्स आता छान असे गोल्डन रंगावर तळून झालेले आहेत. खूप जास्त डार्क करू नका, पण हे अजून संपूर्ण तळले गेलेले नाही आहेत, ऐंशी टक्के तळले गेलेत. पण या स्टेजला आपल्याला हे बॉल्स आता काढून घ्यायचे आहेत. तर आपल्याला बॉल्स असे संपूर्ण तळायचे नाहीत, असे सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे. परत मी सांगेनच असं का करायचं ते. आता उरलेले बॉल्स आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. तर इथं आपले हे सगळे मंचुरियन बॉल्स तळून झालेले आहेत आणि हे आपण फक्त ऐंशी टक्के तळून घेतलेत. पुढे काय करायचं मी सांगणार आहे. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता आपण याचा सॉस म्हणजेच ग्रेव्ही करायला घेऊ. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूयात. तर आपण घेतला आहे एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, एक टीस्पून बारीक चिरलेलं आलं, एक टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा कप बारीक चिरलेला पातीचा पांढरा कांदा, त्यानंतर एक टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून रेड चिली सॉस, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, पाव कप आपल्याला बारीक चिरलेली कांद्याची पात लागणार आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि इथे साधारण पाऊण कप पाणी लागेल. आता हा सॉस किंवा ही ग्रेव्ही बनवण्यासाठी एक मोठी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे आणि तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चायनीज पदार्थ बनवताना सिक्रेट म्हणजे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि शक्यतो पातळ कढई किंवा भांडं वापरायचं. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला लसूण, आलं, हिरवी मिरची आणि पातीचा कांदा, थोडीशी कोथिंबीर इथं घालतीये. आता याला मोठ्या गॅसवरच अर्धा एक मिनिटं परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवला ना की तो स्मोकी फ्लेवर याच्यामध्ये येतो आणि त्याला चव तशी येते जशी आपण हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीटवर चायनीज मिळतो ना तशी. तर हे बघा याला चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये घालायचंय पाणी. तर आपण ग्रेव्ही करतोय, इथं आपल्याला जवळपास तीन ते चार कप पाणी घालायचंय. तर यामध्ये आपण पाणी घातलं. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जर व्हेजिटेबल स्टॉक असेल तो घातला तरी चालेल. आता यामध्ये घालायची मिरपूड, soya sauce, red chilli sauce. सॉससुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात घ्या, सोया सॉसमध्ये मीठ असतं, शिवाय शिवाय आपण मंचुरियन बॉल्समध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि गॅस मोठा करून चांगली एक उकळी आणायची आहे. तर हे बघा, याला मस्त उकळी आली. आता गॅस कमी करायचा आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात, थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. आणि आता गॅस मी कमी केला आहे. इथं आपण जे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे त्याची स्लरी करायची. तर या कॉर्नफ्लोअरमध्ये आपण साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी घालूया. याला मिक्स करायचं आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्यात सगळ्या. कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झाली. आता ती ही या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून घालायची. स्लरी घातली की थोडंसं ढवळून घ्यायचं, परत उरलेली स्लरी घालायची. लक्षात घ्या, स्लरी घालताना हे पाणी उकळतं असावं. याने काय होतं की ती व्यवस्थित मिसळली जाते आणि स्लरी याच्यामध्ये चांगली शिजली की सूपला एक छान दाटसरपणा येतो. आता हे ऑलरेडी उकळते, गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि ही ग्रेव्ही किंवा सॉस चार ते पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर चार ते पाच मिनिटं याला आपण मंद आचेवर उकळलं आहे आणि हे बघा, आता ही ग्रेव्ही अशी दाटसर झालेली आहे. ही आत्ता थोडी अजून पातळ वाटती, पण ही अजून अशी दाट होत राहणार. आता यावर घालायचा आहे पातीचा कांदा किंवा कांद्याची पात, कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, याला मिक्स करायचं. आता याच्यामध्ये लगेच हे मंचुरियन बॉल्स घालायचे नाहीत, गॅस बंद करूयात. आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे, बॉल्स तयार झालेत, आपल्या दोन स्टेप पूर्ण झाल्यात. आता हे एकत्र कंबाईन करण्याआधी आपण पटकन फ्राईड राईस करून घेऊ. तर फ्राईड राईस करण्यासाठी इथं मी एकदम मोकळा मोकळा भात आधीच करून घेतला आहे. याआधी मी बऱ्याचदा दाखवलं आहे की असा स्टीम राईस मोकळा मोकळा कसा करायचा. तर हा भात मी कसा केला तुम्हाला सांगते. तर अर्धा किलो तांदूळ घेतले, कपने म्हणाल तर दोन कप तांदूळ घेतले, स्वच्छ धुतले आणि अर्धा तास भिजत ठेवले. कोणताही असा तांदूळ घ्यायचा की ज्याचा भात एकदम मोकळा होतो, जसं की लांब दाण्याचा बासमती तांदूळ घ्या किंवा कुठलाही कोलम तांदूळ घ्या, त्याचा भात मोकळा होतो. तांदूळ स्वच्छ धुतला, अर्धा पाऊण तास भिजवला, भिजल्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून टाकलं, चांगला निथळून घेतला. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, भरपूर पाणी उकळायचं, त्यामध्ये जेवढं नेहमी घालतो त्याच्या दुप्पट मीठ घालायचं आणि मग हा या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत आणि ते तांदूळ गॅस मोठाच ठेवून झाकण न ठेवता साधारण एक पाच सहा मिनिटं उकळून घ्यायचे. भात असा ऐंशी ते नव्वद टक्के शिजेपर्यंत. मग भात असा शिजला की गाळून घ्यायचा, पूर्ण गार करायचा आणि याला फ्रीजमध्ये ठेवायचं. जेवढा जास्त वेळ तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवता तेवढा तो भात चांगला मोकळा होतो आणि तुमचा फ्राईड राईससुद्धा तितकाच चांगला होतो. तर हा भात मी तयार केल्यानंतर साधारण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता आणि हे बघा, अगदी सगळे दाणे लांब सडक तसेच राहिलेले आहेत आणि भात अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण फ्राईड राईस करूयात. त्यासाठी बाकीचं साहित्य काय लागतंय ते बघू. तर इथं मी घेतलाय पातीचा पांढरा कांदा बारीक चिरून अर्धा कप, अर्धा कप एकदम बारीक चिरलेलं गाजर, अर्धा कप बारीक चिरलेला फरसबी, थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात, एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, एक टेबलस्पून सोया सॉस, एक टीस्पून व्हिनेगर. आता इथं मी गॅस मोठा ठेवला आहे. सिक्रेट टिप, गॅस मोठा ठेवायचा. यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेलं लसूण आणि पातीचा कांदा. याला मोठ्या गॅसवरच एक मिनिटभर परतायचं आहे. मिनिटभर परतल्यावर यामध्ये भाज्या घालू. बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेला फरसबी. फ्राईड राईसमध्ये शक्यतो मुख्यत्वे करून एवढ्याच भाज्या असतात. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि यांनाही एक दोन मिनिटासाठी असंच मोठ्या गॅसवर परतायचं. मोठ्या गॅसवर परतल्यामुळं वर असा छान स्मोकी फ्लेवर येतो आणि भाज्या क्रंची राहतात, मऊ पडून शिजत नाहीत. तर भाज्या आपण दोन ते तीन मिनटं मोठ्या गॅसवर परतल्यात. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे शिजवून घेतलेला भात. जर कढई लहान असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये करू शकता. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. आता यामध्ये घालायची मिरपूड, सोया सॉस, व्हिनेगर, अगदी थोडंसं मीठ घालते मी, अगदी दोन ते तीन चिमूट. कांद्याची पात घालायची आणि आता याला मोठ्या गॅसवरच असं मिक्स करत राहायचं. आपल्याला आपण बाकी भाज्या हलवतो तसं हलवायचं नाही. हे बघा, उलथानं असं न्यायचं आणि असं आपटायचं, म्हणजे काय होतं की भात मिसळला जातो पण त्याची शीतं तुटत नाही. एक दोन ते तीन मिनिटं असंच आपल्याला याला परतत राहायचं. तर हे बघा, याला दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवर असं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मी परतत राहिले. तर सगळे सॉसेस या भाताला चांगले लागले गेलेले आहेत. भात आपला मस्त परतलाय. फक्त लक्षात घ्या, मोठ्या गॅसवरच परतायचं आहे. आता परत यावर कांद्याची पात घालायची आहे, थोडंसं मिसळायचं आहे. आपला हा मस्त असा फ्राईड राईस तयार झाला. तर आपली तिसरी स्टेप म्हणजे आपला फ्राईड राईस तयार झाला आहे. आता आपण पहिल्यांदा जे मंचुरियन बॉल्स तळून ठेवलेले आहेत आणि जी ग्रेव्ही करून ठेवलेली आहे, आता त्या दोन्हीला कंबाईन करायचं आहे. म्हणजे आपली चौथी स्टेप आपण करायला घेतोय. तर जी ग्रेव्ही आपण केली आहे ती मी परत गॅसवर उकळायला ठेवली आहे. त्याच्यासोबत आपण ज्या तेलामध्ये मंचुरियन तळले ते तेलसुद्धा मी आता चांगलं कडकडीत तापवायला ठेवलेलं आहे. आता हे तेल बघा चांगलं तापायला लागलं आहे, याच्यामध्ये हळूहळू असा धूर निघायला लागला आहे. आता या अशा कडकडीत तेलामध्ये हे तळून घेतलेले बॉल्स आपल्याला परत टाकायचे आहेत. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मी एकाच वेळी सगळे बॉल्स टाकून घेते आणि हे बॉल्स आता हाय फ्लेमवर असे अजून थोडेसे डार्क होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे मंचुरियन बॉल्स मी कडकडीत तेलामध्ये परत एक ते दीड मिनिटं असे तांबूस रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. काढून घ्यायचे आहेत. आता हे अजून छान कुरकुरीत झालेत. दुसरीकडे आपली ग्रेव्हीसुद्धा अगदी मस्त उकळलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला सर्विंगला घ्यायचं आहे त्याच्या जस्ट एक मिनिट आधी ही ग्रेव्ही उकळून घ्यायची, बॉल्स तळून घ्यायचे आणि सर्विंगच्या आधी हे यामध्ये सोडायचे. खूप आधी सोडू नका, नाहीतर मग काय होतं ना की ते अगदीच मऊ पडतात आणि चवीला चांगले लागत नाहीत. तर मी थोडेसे असेच ठेवते नुसते खायला, तुम्ही हवं तर सगळे याच्यामध्ये सोडू शकता. याला मिसळायचं अगदी पंधरा सेकंद गॅस चालू ठेवायचा आणि लगेच बंद करायचा. आपली ही मंचुरियन ग्रेव्ही तयार झाली आणि आता तुम्हाला दिसत असेल की आपली ग्रेव्हीसुद्धा मस्त दाटसर झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये असते ना तशीच दिसतीये. तर आपला फ्राईड राईस तयार आहे, मंचुरियन बॉल्स आणि ग्रेव्ही तयार आहे. तर एक मिनिट आधीच याला सर्व करायचं, फार आधी केलं तर मग ते असे मऊ मऊ पडतात, चांगले लागत नाहीत. आता ही सर्व कशी करायची तर खरं तर साधा सोपं आहे. ताटामध्ये भात घ्या, साईडला बोल बोलमध्ये एखाद्या मंचुरियन ग्रेव्ही घ्या आणि मस्त एन्जॉय करा. पण एक मस्त पद्धत सांगते, काय करायचं, एक बोल घ्यायचा मोठा, त्याच्यामध्ये एक छोटा बोल ठेवायचा आणि त्यावर पहिल्यांदा भात घालायचा. भात घातल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये उलटं करायचं. उलटं केल्यानंतर जो छोटा बोल ठेवलेला आहे तो काढून घ्यायचा आणि जो खड्डा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये मस्त ही मंचुरियन ग्रेव्ही घालायची किंवा जी कोणती ग्रेव्ही आहे ती घालायची आणि मस्त एन्जॉय करायचा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चायनीज थाळी तयार केली, जसं की त्याच्यामध्ये मस्त फ्राईड राईस आहे आणि ही ग्रेव्ही केली. इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.